त्याला ना मराठीमध्ये एक शब्द आहे, नीट ऐका, उद्धटपणा. तर तो प्रत्येक मराठी घरात मराठी माणसांपर्यंत पोचलेला आहे. मराठी माणसाची मेंटॅलिटीवर प्रश्नचिन्ह उभा केला आहे. या घरात ज्याला बोलायचं भान नाही, त्याला इथे स्थान नाही. वाटत असेल ना, ही तुमची स्टाईल आहे, तुमचा स्वॅग आहे, त्याला ना मराठीमध्ये एक शब्द आहे, नीट ऐका, उद्धटपणा. हा जो तुमचा उन्माद आहे ना, हा आता ह्या घरातल्या सदस्यांपर्यंत मर्यादित नाही राहिलाय, तर तो प्रत्येक मराठी घरात मराठी माणसांपर्यंत पोचलेला आहे. आणि याचं कारण माहिती आहे का तुम्हाला काय? कारण तुम्ही थेट मराठी माणसाची मेंटॅलिटीवर प्रश्नचिन्ह उभा केला आहे. काय समजता तुम्ही स्वतःला? कोण आहात तुम्ही? ही अशी मेंटॅलिटी असते ना, म्हणून मी या शोमध्ये येणार नव्हते, मग नाही यायचं होतं. निकी, एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, या घरात ज्याला बोलायचं भान नाही, त्याला इथे स्थान नाही.